राजकारणात शत्रू आणि मित्र यांच्यातील सीमारेषा अनेकदा धूसर असतात. महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर गेली 4 दशकं दोन घराण्यांची नावं कायमच चर्चेत राहिली आहेत. एक म्हणजे शरद पवार यांचं पवार कुटुंब आणि दुसरं म्हणजे ठाकरे कुटुंब. विशेष करून सध्या uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या युतीबाबत चर्चा सुरू असताना शरद पवार पुन्हा एकदा मध्यस्थ भूमिका घेतायत किंवा अडथळा निर्माण करतायत अशा चर्चा आहेत. राजकारणात सत्तेच्या समीकरणांमध्ये कोणी कुणाचा हे वेळोवेळी बदलतं, पण काही खेळाडू हे कायम रणनीतीच्या पुढच्या चालीतच गुंतलेले असतात आणि त्यातीलच एक महत्त्वाचं नाव म्हणजे शरद पवार. आजही uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याच्या शक्यता चर्चेत आहेत, तेव्हा प्रश्न उभा राहतो की शरद पवार पुन्हा एकदा ठाकरेंच्या नात्यांमध्ये मिठाचा खडा टाकतायत का? तेच सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या आपण पाहिलं तर अख्ख्या राज्यात हायलाइटला असणारा विषय कोणता असेल तर तो हाच, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का याकडे लागून राहिलेलं सामान्य जनतेचं लक्ष. आणि याबद्दलच शरद पवार यांना देखील विचारण्यात आलं. म्हणजेच काय तर ठाकरे घराण्यातील दोन बंधू raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का याबद्दल शरद पवार यांना विचारलं असता त्यावर शरद पवार यांनी वेगळ्या पद्धतीनं आपलं मत मांडलंय. याशिवाय uddhav thackeray आणि raj thackeray या दोन्ही भावांमध्ये असणारा फरक त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलाय. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत देखील मत मांडलंय. शरद पवार यांनी ठाकरे कुटुंबातील दोन प्रमुख नेत्यांबद्दल महत्त्वपूर्ण निरीक्षण व्यक्त केलंय. आतापर्यंतचा अनुभव असा आहे की raj thackeray यांच्या सभांना गर्दी होते, मात्र त्या गर्दीचं मतांमध्ये परिवर्तन होत नाही, मनसेला मतं मिळत नाहीत. दुसरीकडे uddhav thackeray यांच्या सभांमध्ये होणारी गर्दी मतांमध्ये परिवर्तन होते, त्यात त्यांना यश येतं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते दिसून आलंय असं स्पष्टपणे शरद पवार यांनी म्हटलंय. म्हणजे एकूणच काय तर शरद पवार यांनी महाराष्ट्रातील राजकारणात फक्त जनसभेतील उपस्थितींपेक्षा मतदानात रूपांतरण अधिक महत्त्वाचं आहे हे स्पष्ट केलंय असं म्हणायला हरकत नाही. शिवाय या विधानातून पवार यांनी ठाकरे बंधूंमधील एकत्र येण्याच्या शक्यतेबद्दल सावध भूमिका घेतली आहे. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत पवार यांनी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना एकत्र येऊन लढण्याचं आव्हान केलंय. त्यांनी म्हटलंय की महाविकास आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढाव्यात. या सूचनेतून पवार यांनी एकजूट राखण्याचे महत्त्व अधोरेखित केलंय असं बोललं जातंय. आणि सध्याच्या या घडामोडींमुळे ठाकरे बंधूंमधील भविष्यातील राजकीय समीकरणं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीची एकजूट यावर लक्ष केंद्रित झालंय. खरं तर सध्या राज आणि uddhav thackeray हे एकत्र येण्याच्या चर्चा रंगतायत. अनेकांना वाटतं की जर हे दोघे एकत्र आले तर महाराष्ट्रात मोठा राजकीय बदल होऊ शकतो, पण यावर शरद पवारांनी काही सावध आणि काही वेगळ्या स्वरूपाची टिप्पणी केली आहे, त्यामुळं वेगळ्याच चर्चांना सध्या उधाण आलंय.
शरद पवार हे महाराष्ट्राचे मोठे राजकीय नेते आणि ते ठाकरे घराण्याशी त्यांचे जुने संबंध आहेत, पण तरीही राजकीय पातळीवर वेळोवेळी चढ उतार आल्याचं आपण पाहिलंय. बाळासाहेबांच्या काळात शरद पवारांनी ठाकरे घराण्यात सहकार्य आणि कधी कधी मतभेद देखील केलेत. राज ठाकरेंशी आधी जवळीक ठेवली, पण आता मात्र ते uddhav thackeray यांच्यासोबत अधिक सहयोग वाढवतायत असं दिसतंय. शिवाय सध्याच्या परिस्थितीत शरद पवार uddhav thackeray यांना अधिक महत्त्व देताना दिसतायत. महाराष्ट्राचं राजकारण हे व्यक्ती, पक्ष आणि कुटुंब केंद्रित असल्याचं अनेक वेळा दिसून आले. त्यातीलच सर्वात प्रभावशाली हे दोन केंद्र म्हणजेच अर्थातच ठाकरे घराणा आणि शरद पवारांचं राजकीय चातुर्य. या दोघांमधील संबंध कधी मैत्रीतले, कधी कटू तर कधी गुंतागुंतीचे होते. शरद पवार हे नेहमीच ठाकरे घराण्याच्या राजकीय उत्क्रांतीत डावपेच शास्त्रज्ञ म्हणून दिसले आहेत, पण त्यांच्या भूमिकेतील बदल हे राजकीय गरजांनुसार घडलेले आहेत असंही बोललं जातं. 1970 ते 1990च्या दशकात बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे निर्विवाद सर्वेसर्वा होते आणि शरद पवार काँग्रेसमधून फुटून वेगळे राजकीय प्रयोग करत होते. त्या काळात दोघांमध्ये सामाजिक प्रश्नांवर म्हणजेच मुंबईकर, मराठी अस्मिता, स्थलांतरित विरोध यामध्ये समानता होती. शरद पवार आणि बाळासाहेब यांचा वैयक्तिक सुसंवाद असला तरी राजकीय विचारसरणी मात्र वेगळी होती. शरद पवार काँग्रेस व सेक्युलर विचारांच्या जवळ होते तर बाळासाहेब हिंदुत्वाच्या बाजूने होते असं चित्र होतं. पण पवारांनी कधीच शिवसेनेला थेट शत्रू मानलेला नाहीये. ते कधी तटस्थ तर कधी सहकार्याचे संकेत देत राहिलेत. 2000च्या दशकात raj thackeray हे बाळासाहेबांसारखे करिश्माई आणि आक्रमक नेते म्हणून पुढे येत होते. याच काळात पवारांनी राज ठाकरेंचं अनेकदा उघड उघड कौतुक केलंय. राजमध्ये बाळासाहेबांसारखी ऊर्जा आहे असंही विधान केलंय. त्यामुळं काही जणांना वाटलं शरद पवार हे raj thackeray यांना पुढील मराठी चेहरा म्हणून तयार करत होते. विशेष करून भाजपच्या उदयानंतर अशा बऱ्याच चर्चा झाल्या. पण 2006 मध्ये raj thackeray शिवसेनेतून बाहेर पडले आणि मनसेची स्थापना केली. raj thackeray बाहेर पडल्यानंतर बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना पुढे आणलं. पवारांनी सुरुवातीला उद्धव ठाकरेंना फारसं गांभीर्यानं घेतलं नाही, पण राज ठाकरेंना पण पाठिंबा किंवा तेवढं पाठबळ दिलं नाही आणि पुढं राजकीय समीकरणं बदलत गेली. 2014 मध्ये मोदी लाटेमुळे शिवसेना भाजप युतीत आणली गेली आणि 2019 मध्ये फूट पडली. याचवेळी शरद पवारांनी रणनीतीनं uddhav thackeray यांच्याशी हात मिळवला आणि त्यांना मुख्यमंत्रीपद मिळवून दिलं आणि त्यातूनच महाविकास आघाडीचा जन्म झाला. आणि पवारांनी उद्धव ठाकरेंना स्थिर, शांत, समन्वयक नेता म्हणून पुढे आणलं आणि हेच वळण म्हणजे पवारांची भूमिका राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंकडे वळल्याचं ठोस उदाहरण आहे असं म्हणावं लागेल. 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बंड करून भाजपसोबत सरकार स्थापन केलं. या बंडात शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली, पण निर्णायक लढा दिल्याचं दिसलं नाही. काहींना तर वाटलं की शरद पवारांनी डॅमेज कंट्रोल करण्याच्या प्रयत्नात स्वतःच्या पक्षातील अस्थिरता लक्षात घेत uddhav thackeray यांची ताकद कमी होऊ दिली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने मिळून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं होतं. या आघाडीने भाजपला विरोध करत सत्तेवर हक्क मिळवला आणि uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. मात्र या निर्णयाचा शिवसेनेला राजकीय आणि संघटनात्मक पातळीवर मोठा फटका बसलाय. या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी शरद पवार होते. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून हिंदुत्ववादी आणि मराठी अस्मिता यांचा मजबूत आवाज होती. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सत्ता घेतल्यानंतर शिवसेनेने हिंदुत्वापासून सौम्य भूमिका घेतली, जी तिच्या मूळ कार्यकर्त्यांना रुचली नाही आणि परिणामी शिंदे गट बाहेर पडला आणि पुढे याचाच फायदा भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी उचलला. 2022 मध्ये 40 आमदारांनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली बंड केलं. शिंदेंनी स्पष्टपणे सांगितलं की शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेल्यामुळे खरी शिवसेना हरवलीय. हे बंड म्हणजे केवळ सत्ता संघर्ष नव्हे, तर शिवसेनेच्या नव्या ओळखीविरोधात असलेली बंडखोरी होती. या बंडामागे राष्ट्रवादीसोबतच आघाडीचं ठराविक दबावाचं राजकारण कारणीभूत ठरलं. एकनाथ शिंदे गटाने शिवसेना हेच नाव व धनुष्यबाण हे चिन्ह मिळवलं. uddhav thackeray गटाला नवीन चिन्ह आणि नाव घ्यावं लागलं. हा मोठा संघटनात्मक आणि भावनिक फटका होता, जो प्रत्यक्षपणे आघाडी सरकारमधून मिळालेल्या सत्तेपेक्षा मोठा होता. पूर्वीचे युतीचे भागीदार असलेल्या भाजपने शिंदे गटाला स्वीकारलं आणि शिवसेनेला बाजूला केलं. त्यामुळं शिवसेनेचा राष्ट्रीय राजकारणातील प्रभाव कमी झाला, तर भाजपने मराठी आणि हिंदुत्ववादी मतदार अधिक घट्ट धरले. शरद पवारांनी भाजप विरोधी एकत्रीकरणाच्या नावाखाली शिवसेनेला आपल्या बाजूला वळवलं. uddhav thackeray मुख्यमंत्री बनल्याने पवारांना अप्रत्यक्षपणे सत्ता टिकवता आली. मात्र हा निर्णय शिवसेनेसाठी दीर्घकालीन टिकला नाही हे स्पष्ट आहे. शिंदेच्या बंडावेळी शरद पवारांनी फारशी निर्णायक भूमिका घेतली नाही. काही ठिकाणी तर त्यांच्या संयमित प्रतिक्रियांमुळे पवारांनीच बंड घडवून आणला असंही म्हटलं गेलं. शरद पवारांसोबत जाणं म्हणजे सत्ता मिळवणं, पण विचारांची किंमत देऊन. शिवसेनेनं ही किंमत चुकवली. हिंदुत्व, ओळख, पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांचा एकनिष्ठ गट गमावला. शरद पवारांसाठी हा डाव जिंकण्याचा होता, पण शिवसेनेसाठी ही लढाई स्वत्व वाचवण्यासाठी बनली. आजही त्याचे परिणाम शिवसेनेला भोगावे लागतायत. विशेष करून ओळख गमावलेली पण सत्ता नसलेली ही शिवसेनेची सध्याची स्थिती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कुटुंबीय नेतृत्वाचा मोठा प्रभाव आहे. अनेक नेत्यांची राजकीय कारकीर्द केवळ पक्षाच्या नव्हे तर कुटुंबाच्या बळावर आकारलेली आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये या राजकीय कुटुंबांमध्ये झालेली फूट ही महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरली आहे. या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी शरद पवारांचं नाव सतत उमटतं. त्याचं कारण काय, तर सध्या ठाकरे कुटुंब किंवा पवार कुटुंब यांच्यातील फाटाफूट तर आहेच, पण या व्यतिरिक्त अजूनही काही कारणं आहेत ज्यामध्ये शरद पवारांचं नाव आलंय. बाळासाहेब थोरात आणि त्यांचे जावई रोहित पवार म्हणजे शरद पवारांचे नातू यांच्यात देखील मतभेद आहेत आणि बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसमध्ये वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यामागं राष्ट्रवादीच्या हस्तक्षेपाचा आणि पवारांचा अप्रत्यक्ष हात असल्याची चर्चा आहे.
महाराष्ट्रातील राजकारण केवळ पक्षांमध्ये नव्हे तर कुटुंबामध्येही विभागलं गेलंय. हे राजकीय घराणेशाहीचं लक्षण असलं तरी त्या घराण्यांमध्ये झालेल्या फटींमुळे राज्याच्या राजकारणाला अनेकदा कलाटणी मिळाली आहे. या सगळ्याच्या केंद्रस्थानी शरद पवार कायम राहिलेला नेता आहे असं म्हटलं जातं. एक रणनीतिकार, सत्ता व्यवस्थापक आणि काहींच्या मते राजकीय विरोधकांमध्येही गोंधळ घालणारा खेळाडू म्हणजेच शरद पवार अशा देखील चर्चा वारंवार होत असतात. राजकारणात नात्यांना स्थान नसतं हे वाक्य महाराष्ट्राच्या राजकीय कुटुंबियांमध्ये वारंवार सिद्ध झालंय. शरद पवार हे त्या सगळ्या कथांचे केंद्रबिंदू आहेत. कधी सूत्रधार, कधी बघ्याचं पात्र आणि कधी स्वतःच शिकार. ठाकरे, पवार, शिंदे, अजित, राज या सगळ्यांच्या स्टोरीमधून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये, सत्तेचा खेळ कधीही नात्यांपेक्षा वरचढच असतो आणि या खेळाचा सर्वात अनुभवी पण तितकाच गुंतागुंतीचा खेळाडू म्हणजे शरद पवार आहेत असं म्हटलं जातंय. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येतील का आणि शरद पवार त्याला आशीर्वाद देतील की अडथळा ठरतील? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.